आपल्या आता या सरकीला 32-33 दिवस झालेत बघा. तारीख 2 जुलै 2025 आणि वार बुधवार. आता ह्या लागवडीमध्ये आपल्याला हे अंतर कमी असल्यामुळे आपल्याला ज्या गळफांद्या काढायच्या आहेत, आपल्याला त्या गळफांद्या मला वाटतं एक 45 दिवसांनी, म्हणजे 55 किंवा 45 दिवसांनी काढायचं सांगते वाटतं. आपण दिसल्यानंतर काढणार आहेत. आणि आज मी व्हिडिओ बनायचं कारण एवढंच का आज जे बघत होतो मी इथं गळफांदी दिसते कुठं. आज आपले 31-32 दिवस झाले ना, तर सध्या तरी कुठं दिसत नाही. हे अशी दिसतेच बघा, त्याच्यात गळफांदी अजून दिसत नाही एवढी, आताच नाही दिसणार. आता या झाडाला जे फोटो दिसू राहिला आपल्याला, त्याच्यामध्ये आता फळफांद्या पण असत्या आणि गळफांद्या पण असत्या. समोर सरासरी वर ज्या दिसते त्या फळफांद्या असत्या आणि खाली जर एखाद्या दिवस इथं जर बघितलं तर गळफांदी येऊ शकतात. आपल्याला नाही सांगता येत एवढं, बघू आपण आता पुढं दिसल्यानंतर आपण काढायच्या टायमाला व्हिडिओ बनवू.